हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर महाशिवरात्रीची पूजा कशी करावी तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या तिथीला साजरी केली जाते. या पवित्र दिवशी भगवान महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता असे मानले जाते. त्यामुळे दरवर्षी मोठ्या थाटामाटात महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी असंख्य भाविक मोठ्या भक्तिभावाने महाशिवरात्रीचे व्रत करतात आणि शिवगौरीची विधिवत पूजा करतात. या दिवशी महादेवाचे व्रत आणि पूजा करण्याचे मोठे धार्मिक महत्त्व आहे. अवघ्या काही दिवसांवर महाशिवरात्री येऊन ठेपली आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला व्रत कसे करायचे त्याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती बघू. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर महादेवासमोर महाशिवरात्रीचे व्रत भक्तिभावाने करण्याचा मनोमन संकल्प करावा. व्रताचा संकल्प केल्यानंतर महादेवांना प्रार्थना करावी. त्यानंतर तुम्ही हे व्रत कसे पाळणार म्हणजे फलाहार करणार की निर्जली उपवास करणार याचाही संकल्प करावा. संकल्प केल्यानंतर महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर पूजेला सुरुवात करावी. सर्वात आधी देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून घ्यावे. त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास मांडून घ्यावी. त्यावर शुद्ध पाण्याने भरलेला कलश स्थापित करावा. त्या कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणे आणि फुले वाहावी. त्यावर आंब्याची पाने किंवा नागिरीची पाने कलशात घालून त्यावर नारळ स्थापित करावा. या कलशासोबत भगवान शंकरांची किंवा शंकर पार्वतींची मूर्ती अथवा शिवलिंग स्थापित करावे. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवू शकता. हे सर्व झाल्यानंतर आता भगवान शंकरांच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालावे. त्यानंतर एका भांड्यात आपण केशर घेऊ आणि त्या केशरमध्ये पाणी मिसळावे व ते पाणी शिवलिंगावर वाहावे. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती लावून घ्यावी. भगवान शंकरांना बेलपत्र, फुले वाहावी. शिवस्तुती किंवा शिवलीला अमृताचे पठण करावे. त्यानंतर आरती करून भगवान शंकरांना केशरयुक्त खिरीचा प्रसाद दाखवावा. या दिवशी रात्री तुम्ही शिवपुराण किंवा शिवस्तुतीचे वाचन करून जागरण किंवा स्तोत्रपठण करणे अतिशय शुभ मानले जाते. व्रत आचरण्याची पद्धत व विधी. उपवास, पूजा व जागरण ही या काताची तीन अंगे आहेत. शिवरात्रीच्या दिवशी एकभुक्त राहावे. शिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरची चार पूजा कराव्या असे विधान आहे. त्यांना यम पूजा असे म्हणतात. प्रत्येक याम पूजेत देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन करावे. शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, पांढरी फुले व रुद्राक्षाच्या माळा शाळुंका व पिंडीवर वाहाव्यात. धोत्रा व आंबा यांची पत्रीही या पूजेत वाहतात. तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी शिवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान द्यावेत. प्रत्येक पूजेचे मंत्र वेगवेगळे असतात, त्यांनी अर्घ्य द्यावे. शिवस्मरणात जागरण करावे. पहाटे स्नान करून पूजा करावी. पारायणाला ब्रह्मभोजन घालावे. ब्राह्मणांना आशीर्वाद देऊन कातसमाप्ती करावी. शिवपूजनाची वैशिष्ट्ये. शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात. शिवाच्या पूजेत हळदी-कुंकू वापरत नाही, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढऱ्या अक्षता वापरतात. शिवाक्षाला तांदूळ, क्वचित गहू व पांढरी फुले वाहतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालाव्यात. महाशिवरात्रीला शिवाचा नामजप करण्याचे महत्त्व. शिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरता, शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त करावा. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या. शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध मानली जाते. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका, फळे खा. या दिवशी भगर खाणे वर्ज्य आहे. तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. महाशिवरात्री व्रताच्या संपूर्ण दिवसात झोपणे टाळावे. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादींचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जातात. महाशिवरात्री व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागरण करावा. याने व्रताचे अधिक पुण्यफळ मिळेल. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागरणाचे महत्त्व सांगितलेले आहे. महाशिवरात्री व्रताचे पारायण निशिताकालच्या शुभ मुहूर्तानंतर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारायण करण्याचा नियम आहे. महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.